हे आहे पूरस्थितीनंतरचं चिपळूण. अतिवृष्टीमुळे एका रात्रीत चिपळूणचा चेहरा मोहराच बदलून गेला. नुकसान हा शब्द देखील थिटा पडेल अशी परिस्थिती इथे निर्माण झाली. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा पाऊस पडला आणि चिपळूणवासीय 15 फूट पाण्यात अडकले. अनेक तास अन्न पाण्या वाचून जीव मुठीत धरून प्रत्येक जण वाट बघत होता तो पूर ओसरण्याची. इथल्या नागरिकांच्या मदतीसाठी युद्ध पातळीवर मदत आणि बचाव कार्याची सुरुवात झाली. पण आता खरी परीक्षा आहे ती पुरातून सावरून पुन्हा एकदा नव्याने उभं राहण्याची. आधीच कोरोनाने आर्थिक कंबरडं मोडलेलं, ते कमी होतं म्हणून की काय, या अतिवृष्टीमुळे आता गमावण्यासारखं हाती काही शिल्लकच राहिलं नाहीये अशी स्थिती इथल्या नागरिकांची झाली. होतं नव्हतं ते सारं काही या पुराच्या पाण्याने वाहून नेलंय. आता उरले ते फक्त डोळ्यातले अश्रू. इतक्या वर्षात कष्ट करून, मेहनत करून रुपयापुढे वाढवलेली सगळी शून्य एका रात्रीत पाण्यात गेली. रित्या हातात पुन्हा एकदा एक भलं मोठं शून्यच घेऊन आता चिपळूणवासियांना करायचा आहे तो पुनश्च हरिओम.